हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगड. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भात, चर्चा करतोय अजित पवार गटाच्या संदर्भामध्ये. राष्ट्रवादीचे नेते सुधा घारे आता सुद्धा मॅरेथॉन बैठका घेत आहेत आणि या बैठका घेत असताना अनेक दिग्गज नेत्यांचे पक्षप्रवेश होताना दिसून येत. खोपोलीतले काही पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. अशाच प्रकारे आता खोपोलीमध्ये परवा जे राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष रायगडचे नेते असले सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली जो पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो सुतारवाडीमध्ये पार पडणार आहेत. काही शिंदेच्या शिवसेनेचे काही नेते असणार आहेत, काही पूर्वीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असते बलाढ्य किंवा कशेळेमधले काही नेते जे आहेत ते आगामी काळामध्ये जे आहेत सुधा घारेंच्या राष्ट्रवादीमध्ये असणार आहे. याच दृष्टीने जे शुक्रवारी जो आहे सॉरी शनिवारी पक्षप्रवेश होताना दिसणार आहे. त्यामुळे अनेक जो धक्का जो आहे तो शिंदे गटाला असेल, मग काही धक्का इतर राजकीय नेत्यांना असू शकतो. त्यामुळे बरेच नेते जे आहेत ते धक्का देताना दिसून ये. भाजपाचे काही नेते जे आहेत ते अजित पवार गटामध्ये जाण्याची तयारी करतायत. मूळ मुद्दा असा की भाजपासोबत युती होती की नाही, मग त्यांना एंट्री घेण्यास सध्या भाजपला नाराजी नको, याच दृष्टीने जे अजित पवार गटाने थोडं राजकीय खेळ जो आहे थोडा उशिरा टाकताना दिसून येते, राजकीय खेळी उशिरा करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की काही बडे नेते जे आहेत ते सुद्धा अजित पवार गटामध्ये जाण्याची एंट्री करतायत दिसून येत आहेत. आता शिंदेच्या शिवसेनेतले काही नेते जे आहेत तटकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होणार आहे आणि सुधा घारे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.